नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. बघा, आपण जो डायरेक्ट ट्रॅक्टरने पेरणी केलेल्या कांद्याबद्दल बरेचसे व्हिडिओ हे आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवले आहेत. मात्र तरीही शेतकऱ्यांच्या बरेचसे मित्रांनो प्रश्न आहेत, बरेचशा शंका आहेत आणि आपण आज थेट डायरेक्ट पेरणी केलेल्या कांद्याच्या प्लॉटवरून हा व्हिडिओ मित्रांनो शूट करत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला यापूर्वी सांगतो की यावर्षी आपण कांदा पेरणी केलेली नाहीये. हा आमच्या शेजारच्यांचा कांद्याचा प्लॉट आहे आणि सुमारे 10 ते 12 दिवसापूर्वी याची ट्रॅक्टरने पेरणी ही झालेली आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचे म्हणणं आहे की आपण जेव्हा ट्रॅक्टरने पेरणी करतो तेव्हा ते जे एक मित्रांनो जे तास असते याच्यात ते किती तास असतात मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न हा होता. आता ते मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट मी प्रॅक्टिकलमध्ये इथे हे दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, हा तुम्ही कांदा बघू शकता. हा बघा मित्रांनो, हे पूर्ण पूर्ण आपण ज्याला म्हणू शकतो एक कांद्याची पूर्ण पूर्ण फटी आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये समोर आण थोडंसं. समोर आण. हे बघा मित्रांनो, तुम्ही हा पेरणी केलेल्या कांद्यातून खाली पेरणी केलेल्या कांद्यातून मित्रांनो अशा प्रकारे हे सुमारे 4 ते 5 इंचावर हे याचे तास आहेत. हे मित्रांनो तुम्ही बघू शकता, 1 तास, 2 तास, 3 तास अशा प्रकारे मित्रांनो एका फटीमध्ये सुमारे 11 तास इकडे आमच्याकडे आम्ही ही जे ट्रॅक्टरने पेरणी करतो याच्यामध्ये असतात. आणखीन मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता याला जे तणनाशक आहेत, आता एका शेतकऱ्यांचं असं म्हणणं की पेरणी केल्यानंतर या कांदा पिकाला आपण तणनाशक किती दिवसांनी मारायचं. बघा, या कांद्याची पेरणी करून सुमारे 13 ते 14 दिवस झालेले आहेत. याला सुमारे 3 पाणी हे आमचे देऊन झालेले आहेत, म्हणजे माझे नाहीत या शेतकऱ्यांचे. आणि बघा आणखीन आता याला एक चौथं पाणी दिल्यानंतर लगेच याचा तणनाशकची फवारणी ही केली जाणार आहे. म्हणजे जवळपास 20 ते 21 दिवसानंतर याची तणनाशकची फवारणी ही मित्रांनो केली जाणार आहे. यानंतर सुमारे 7 ते 8 दिवस याला कुठल्याच प्रकारचं पाणी हे दिलं जाणार नाहीये. पूर्णच्या पूर्ण यातलं जे तण आहे हे मित्रांनो समाप्त होणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही याला जो दुसरा खताचा डोस आहे हा तुम्ही देऊ शकता. जेव्हा आपण कांद्याची पेरणी करतो त्या पेरणीसोबत मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, एक तर DAP किंवा मित्रांनो 20-20-0-13 जे खत तुम्ही पेरणीमध्ये दिलेलं आहे या दोन खतापैकी त्यातलं दुसरं खत जेव्हा आपण तणनाशकची फवारणी करतो त्यानंतर 8 ते 10 दिवसाने पाणी द्यायच्या पूर्वी याला टाकायचं. म्हणजे मित्रांनो खत टाकायचं आणि त्यानंतर याला पाणी लावून द्यायचं. अशा प्रकारे आपल्याला तेव्हाच खत आणि तेव्हाच पाणी या हिशोबाने याला 2 नंबरचं जे खत आहे हे मित्रांनो द्यायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या कांद्याची पोझिशन पाहून, आपल्या कांद्याची क्वालिटी पाहून याचे वेळोवेळी बुरशीनाशकाचे आणि आपण ज्याला म्हणतो कीटकनाशकाचे वेगळे वेगळे फवारण्या ह्या घ्यायच्या आहेत. आता मी तुम्हाला ह्या फवारण्या यानंतरच्या काळात ह्या सांगणारच आहे. आणि यानंतर मित्रांनो खतासंबंधी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. यानंतर जे 3 नंबरचं खत आहे ते मित्रांनो हा कांदा सुमारे 60 दिवसांचा झाल्यानंतर किंवा आपण असं म्हणू शकतो की 60 ते 70 दिवसांच्या अंतरात, म्हणजे त्या 10 दिवसामध्ये 60 दिवस 70 दिवस याच्यामध्ये तुम्हाला देऊन द्यायचा आहे. यामध्ये मी स्वतः 10-26-26 या खताचा वापर हा करीत असतो मित्रांनो. आणि या 10-26-26 खताचे अत्यंत चांगल्या प्रकारचे रिझल्ट आहेत. एक हे चांगलं खत आहे. आणि बघा अशा प्रकारे हा कांदा निघाला मित्रांनो आहे. दाखव थोडंसं खाली बसून बघा, एकरी 4 किलो या हिशोबाने हे मित्रांनो बियाणं सोडलेलं आहे. जे पुन्हा फुरसुंगी या जातीचं हे बियाणं मित्रांनो आहे. आणि एकरी 4 किलोमध्ये हे मित्रांनो म्हणजे एक योग्य होऊन जाते. आता जमिनीवरून आपल्याला हे बियाणं सोडायचं असतं. काही शेतकरी 3.5 किलो पण सोडतात, काही शेतकरी 3 किलो पण सोडतात, काही शेतकऱ्यांना हे 4 किलो पण कमी होऊन जाते. म्हणून आता आपापल्या जमिनीची आणि जमिनीची मित्रांनो जे मागणी असते, बऱ्याचशा जमिनीमध्ये बियाणं थोडंसं जास्त लागते असे शेतकरी सांगतात. त्यामुळे हा नाही जो आहे हा तुमचा तुम्ही घ्यायचा आहे. आम्ही 4 किलो एकरी हे बियाणं सोडत असतो. मित्रांनो बघा, मी तुम्हाला जवळपास बरेचसे प्रश्न कांदा पेरणीविषयी, या कांद्याला पाणी कसे द्यावे याविषयी आणि त्यासोबत खताचे डोस, तणनाशक यासंबंधी बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर दिलेली आहेत. यानंतर कांद्याच्या फवारण्या म्हणजे मित्रांनो कीटकनाशक आणि बुरशीनाशकाच्या फवारण्या ह्या आता आपण यानंतर जसे जसे यानंतर मित्रांनो आपण व्हिडिओ घेणार आहोत यासंबंधी पण आपण माहिती देणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास यासंबंधी हे तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची माहिती पण मित्रांनो आपल्याला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की द्या. व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी डायरेक्ट कांदा पेरणी करतात त्यांच्यापर्यंत मित्रांनो नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची कृपया विसरू नका.